जय जवान जय किसान. आज आमची टकल्या हैवानाची गँग घुसली आता अकोल्याच्या मार्केटमध्ये आपल्या हॉटेलचा बाजार घ्यायसाठी. एक तर माझी तब्येत नाही होती बराबर, पण पोरं असे इथं आज हॉटेलला सुट्टी होती, तर नागे भाऊ म्हणत आम्ही येतो संघ. आता या ना घरी आराम करायला पाहिजे, तरी पण बिचारे आले आपल्या संघ. गँग लय खराब आहे आमची. पहा मार्केट आणि आमचा टेम्पो भरून न्यायचा आता. आणि मग कोण काय म्हणते ते मी पाहतो. पैसे देऊ नव्हते द्यायला आपण, पैशाचं नाही टेन्शन घेऊ तुम्ही. पहा इथं 11 वाजतापासून घुसले अकोल्यात नाही, आता निघलो बाहेर हिंगत गाडी पॅक करून, तरी पण अजून भांडे घ्यायचेच राहिले आमचे. अरे पोरो, आता हे जेवू खाऊ घालतो लगे मस्त नंबर एक भाजी लगे मग हातानं करतो रस्त्यात एखाद्या धाब्यावर उभं राहून का सगळे धाबे आपल्या मित्राचे इथं कुठं अगदी भिडवले स्वतः भाजी करून खात असतो मी. गोल्या पान का रागान पाहा लागला. काम खराब आहे आपल्याला, आपल्याला कमी जास्त जमतच नाही. सगळं सामान असं हाय लेवलचं आहे, काजू गिजू असं लगे रेटा रेट सामान आणला.